उपस्थित केली जाते अजूनही.
लवकरच न्याय देण्याची भूमिका वाटते.
हा आरक्षणाचं अचानकपणे अधिवेशन घेण्यात आलं एक दिवसाचं आणि आमच्या पुढं येत असताना खरं म्हणजे कार्यक्रम पत्रिका आमची कामकाज सल्लागार समिती सुद्धा झाली नाही. अचानक आला तर ते विधेयकच समोर आमच्या आलं. त्याच्यात म्हटलं होतं, परंतु नेमकं काय हे आम्हाला समजलं नव्हतं. परंतु आम्ही एक पत्र आघाडी म्हणून एक पत्र माननीय मुख्यमंत्र्यांना दिलं होतं विरोधी पक्षाच्या सर्वांचं, आणि त्याच्यात आम्ही काही गोष्टीचा खुलासा करा असं म्हटलं होतं. आम्हाला जे आमची बैठक झाली कामकाज सल्लागार समितीची एक तास अगोदर, त्यात त्यांनी म्हटलं की आम्ही खुलासा करतो, पण तो खुलासा काय फार समाधानकारक नव्हता, कारण दोन वेळेस हा प्रयोग झालेला आहे. तो आपला जर यशस्वी झाला नाही तर तुम्ही कसा यशस्वी होणार आहे, की ही का फसवणूक झाली नाही पाहिजे जनतेची, समाजाची, म्हणून तुम्ही काय काळजी घेतलेली आहे या बाबतीत त्यांनी खुलासा करावा ही अपेक्षा आमची होती. नाहीतर असा अर्थ होतो की फक्त आता निवडणुका आल्यात, राजकारण करायचं म्हणून आणलं का काय, तर अत्यंत समाधानकारक होणं आवश्यक होतं. तसं समाधान तर आमचं त्या खुलाशांनी त्यांच्या झालं नाही. माननीय मुख्यमंत्र्यांनी भाषण केलं, पण त्याच्यामध्ये जे कंटेंट्स पाहिजे होते का कसं ठोस त्यांनी सांगायला पाहिजे होतं का हे टिकणारच आहे, ते आमचं तर समाधान त्यामध्ये झालेलं नाही. आणि जनतेनं ते ऐकलेलं आहे, त्यांचं सर्व आमचे प्रश्न जनतेला माहिती आहेत आणि त्यांची उत्तरं माहिती आहेत.
विरोधाला विरोध नको म्हणूनच त्या ठिकाणी एकमताने मंजूर झाले.
सगळे सोयऱ्यांचा मुद्दा सुद्धा त्यामध्ये होता.
नाही, शेवटी आम्ही कायमच एकमतानंच सांगितलेलं आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि इतर समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता मिळालं पाहिजे.
तुम्ही जे पत्र दिलं होतं,
हे तर कायम मागणी आमची राहिली आहे. त्या दृष्टीने प्रयत्न आम्ही केलेले आहेत. यश आम्हाला आलं नाही, परंतु कुणी प्रयत्न करीत असले तरी एकत्र राहायचं आणि पाठिंबा द्यायचं हे धोरण आमच्या सगळ्यांचं असतं.
सगळे सोयरे ह्या शब्दाबद्दल जरांगे पाटील अडून बसले.